नमस्कार मित्रांनो, मी आता नदीवर आलो माशा पकडण्यासाठी. बघू शकतात, हे आमचे दोन जाले आहेत माशा पकडण्यासाठी. हे बघा, इथं आपण मासे पकडणार आहोत. मी आता जाला घेऊन उभा आहे. बाबा गेला पाण्यामध्ये. बाबा आता पाण्यामध्ये गेला, जाळं सरळ करतोय. बघू शकता, बाबा खोल पाण्यात गेलाय. बाबा आता जाळं सरळ करतोय. हे दुसरं जाळं आहे मोठंवालं, मोठ्या माशांसाठी. बघू शकतात, पाण्यामध्ये टाकतोय आम्ही आता. बाबाला एक मच्छी भेटली आहे, बघू शकतात. ही फेकली मच्छी बाहेर बाबांनी. ही मच्छीचं मला नाव नाही माहीत, पण खूप मोठी जरा. बघू शकतात, ही अशा प्रकारे मच्छी भेटली आपल्याला. दुसरी एक मच्छी भेटली, बाबाला बाहेर फेकतोय. हे बघा, फेकली. छोटी मच्छी भेटली आहे. या मच्छीचं नाव जलेबी आहे. जलेबी मच्छी बोलतात तिला. ही आता थैलीमध्ये टाकली. बघू शकतात, बाबाला एक मरल भेटली आहे. मरल मच्छी अंदाजे पाव किलो नाही तर अर्धा किलो असेल मच्छी ही. बाबा आता जाळ्याच्या बाहेर काढतोय. बघू शकता तुम्ही, खूप मोठी मच्छी भेटली आपल्याला आता. ही मच्छी आपण आता थैलीमध्ये टाकू. मच्छी पकडून झाली, आता आपण निघालोत घरी. चला, बाय.